जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम. मेंदूसाठी अभ्यास.
प्री फ्रंटल ब्रेन. आपल्या मेंदूचे चार वेगवेगळे भाग आहे, त्याच्यातला हा पहिला एक भाग, त्याला सक्रिय करण्यासाठी, जो निष्क्रिय झाल्यानंतर मेंदूची निर्णय घेण्याची जी क्षमता असते ती आपली संतुष्टात येत असते, म्हणून तिला ठीक करण्यासाठी निर्णय घेण्याची क्षमता. हो, तर ज्यांना सर्वांगासन जमणार नाही, शीर्षासन जमणार नाही, हं, त्यांनी प्राणायाम करा. आणि प्राणायामामध्येही सर्वात महत्त्वाचा जो प्राणायाम आहे तो म्हणजे अनुलोम विलोम प्राणायाम. राईट ब्रेन, लेफ्ट ब्रेन, छोटा मेंदू, मोठा मेंदू. पूर्ण आनंदाने करायचं. त्रयम एकत्र संयमः तज्जात प्रज्ञालोकः तस्य भूमिस्य विनियोगः. सूत्र लक्षात ठेवायचं, सूत्र लक्षात ठेवायचं. त्रयम एकत्र संयम तज्जात प्रज्ञालोकः तस्य भूमिस्य विनियोगः. श्वास प्रश्वास गतिविच्छेदः इति प्राणायामः. तस्मिन् सति तस्मिन् सति श्वास प्रश्वास गतिर्विच्छेदः.
मेंदूचा मेंदूच्या आतला जो आपला ग्रे ग्रे रंगाचा आणि व्हाईट रंगाचा जो मध्ये एक वलय जे असतं ते वलय हळूहळू हळूहळू कमी होतं, लक्षात ठेवा. प्री फं फ्रंटल ब्रेन याला व्यवस्थित करण्यासाठी, शुद्ध करण्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा अभ्यास आहे. आणि मेंदूच्या वरती जेही सुरक्षा कवच आहे आपलं ग्रे रंगाचं आणि पांढऱ्या रंगाचं म्हणजे व्हाईट रंग कलरचं, त्याला चिरकाळापर्यंत निरंतर ठेवण्यासाठी, त्याला सुरक्षित ठेवण्यासाठी, निर्णय घेण्याची क्षमता वाढवण्यासाठी लक्षात घ्या. जेव्हा जेव्हा ते ग्रे रंगाचं पटल आणि व्हाईट रंगाचं पटल जेव्हा जेव्हा कमी होत असतं किंवा ते झिजत असतं किंवा ते हळूहळू हळूहळू निकामी होत असतं, त्यावेळेस आपला जो महत्त्वाचा ह्या मेंदूच्या चार भागांपैकी एक भाग जो आहे तो प्री फ्रंटल ब्रेन हा हळूहळू कमजोर व्हायला लागतो, वीक व्हायला लागतो आणि मग आपली निर्णय घेण्याची क्षमता राहत नाही. तर त्यानंतर त्यानंतर करायचं भ्रामरी प्राणायाम, अनुलोम विलोम, त्यानंतर भ्रामरी.
भ्रामरी प्राणायाम, अनुलोम विलोम भ्रामरी आणि त्यानंतर ओंकार. ओ आणि त्यानंतर प्रणव ध्यान. प्रणव ध्यान, तस्य वाचका प्रणव. येणाऱ्या आणि जाणाऱ्या श्वासावरती ध्यान केंद्रित करायचं. ध्यान इथून कडे पुढे खऱ्या अर्थाने मेडिटेशन, स्मरण चिंतन आरंभ होत असतं. स्मरण चिंतनही अतिशय गरजेचं आहे, पण मात्र ते करण्याच्या पूर्वी हे करणं अतिशय गरजेचं आहे. तर आपलं ध्यान लागतं, स्मरण होतं, चिंतन होतं आणि निर्णय घेण्याची क्षमता आपली वाढते. जो वाढवणारा जो मेंदू आहे त्या मेंदूच्या सुरक्षेसाठी आपण आज हा अभ्यासक्रम बघितला. तर डोळे बंद होते, शांत, अनुलोम विलोम, भ्रामरी, ओंकार हे तुम्ही किती वेळ करू शकता, दिवसभरात कधीही करू शकता, रिकाम्या पोटी करू शकता, जेवणानंतरही करू शकता. याला कुठल्याही प्रकारची मर्यादा नाही का किती वेळ करायचं, पण कमीत कमी वीस मिनिट तर करायचं आणि जास्तीत जास्त तुम्ही दोन तास चार तास करू शकता. आणि त्यानंतर ओम ओजो से ओजोमय देहि, ओम तेजो से तेजोमय देहि, ओम वीर्यमसि वीर्यमय देहि, ओम बलमसि बलमय देहि, ओम सर्वमसि सर्वमय देहि. ओम श्री गुरुभ्यो नमः. ओम श्री सर्वभ्यो नमः. माता भूमी पुत्रोहम पृथिव्याः. असा हा पवित्र भाव ठेवून समापन करायचं. धन्यवाद. दंडवत प्रणाम.